पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की राष्ट्र.
जय. जय. तर मित्रांनो, आपण या तोफेबद्दल अजून काही जाणून घेऊया.
म्हशी पळल्या.
एक टेस्टसाठी दिलाय आपल्याला, चवीसाठी. मित्रांनो, ह्या किल्ल्यावरची जी आपण कोठडी किंवा शस्त्रागार साठा ठेवण्यासाठी जी काही दारुगोळा ठेवण्यासाठी खोली आहे ती आता आपल्याला पाहायला भेटते. तर त्या एक आकर्षण दिसलं ते म्हणजे इथं असलेली खोवणी. जसं की आपण भिंतीवर ना फिरता फिरता असा सीन झाला की माझ्या बॅगेतली जी माझ्यासोबत सेल्फी स्टिक होती ते खाली पडलं गो म्हणजे आतमध्ये. तर आता मी ती न्या ती घेण्यासाठी मी आता खाली उतरलो. हे पाषाण तोडून आपल्याला ही गुफा पाहायला भेटते आणि कुणाच्याही नजरेत न पडणारी अशी गुफा आहे. त्यामुळे आपल्याला त्यामुळे मी म्हटलं की ही गुप्त गुफा आहे. बऱ्याच लोकांना या संदर्भात माहिती नाही आहे. गुप्त गुफा पाहिली आणि त्या बाजूने पुढे आलो तर आपल्याला इथे भैरवनाथाचं मंदिर पाहायला भेटते आणि बाजूला असलेली गुफा, गडावरची सर्वात मोठी गुफा आपल्या इथं पाहायला भेटते.
माथ्यावर मजबूतीसाठी नरसाळ्याच्या आकारात बांधकाम केलेले आहे. या नरसाळ्यालाच कोथळीगड म्हणतात. कर्जतहून खेड-कडूसकडे जाणाऱ्या कोलंबिया व सावळ घाटावर लक्ष ठेवण्यासाठी याचा उपयोग केला जायचा. माथेरानचे पठार, चंदेरी, प्रबळगड, नागफणी, सिद्धगड, माणिकगड, पिशाळगड असा प्रचंड मुलूख या गडावरून दिसतो. या किल्ल्याच्या लहान आकारावरून असे वाटते की किल्ल्याचा उपयोग केवळ एक चौकी म्हणून होत असावा. तर आता आपण आहोत किल्ल्याच्या कोथळीगडाच्या महादरवाजापाशी. महादरवाजा आता मूळ रूपात नसून तो पडक्या अवस्थेत पाहायला भेटतो. त्याची तटबंदी, त्याचा बुरुज सर्वच ढासळून पडला आहे. महादरवाजाप्रमाणे किल्ल्याच्या सर्वच तटबंदी ढासळून गेल्या आहेत. पठारावरून आजूबाजूचा परिसर निहाळण्यात एक आगळी वेगळी गंमत येते. आणि पठारावरती थोडं पुढे आल्यावरती आपल्याला किल्ल्याच्या बुरुजापाशी काही तोफा पाहायला भेटतात. मित्रांनो, ह्या दोन तोफा आपल्याला इथे सुसज्ज अशा अवस्थेत आपल्याला पाहायला भेटतात. म्हणजे ह्या रणगाड्यावरती सुसज्ज असलेल्या अवस्थेत आपल्याला पाहायला भेटतात. मित्रांनो, आपण या तोफेबद्दल अजून काही जाणून घेऊया. सर्व त्या काळात म्हणजे शिवकाळात किंवा शिवकाळापूर्वी जर काही शस्त्रात जर कोणती गो कोणतं हत्यार जर पॉवरफुल असेल तर ती म्हणजे तोफ. मित्रांनो, या तोफेचा वापर करून एखादा किल्ला पाडू शकतो, तर बऱ्याचशा सैनिकांना घायाळ करू शकतात. तर मित्रांनो, ही तोफ कशी कार्य करते ते आपल्याला जाणून घेऊया. तर आपण हा होल बघताय, ह्याच्यामध्ये दारू ठासून भरली जाते व गोळा ह्याच्यामध्ये टाकला जातो. जे काही दारू गोळा आतमध्ये टाकले त्याला वात इथून बाहेर काढतात आणि त्या वातीला पेटवून ह्या तोफाचा तोफेचा मारा चालू करतात. तर आता आपण ही तोफ पाहिली, तर आता आपण आहे ना किल्ला पाहायला जाऊया. पण किल्ला कसा आहे पूर्ण राऊंड म्हणजे गोल फिरला आहे. तर आपल्याला ह्या किल्ल्याच्या ह्या उजव्या बाजूने आपण सुरुवात करूया किल्ला पाहायला, एक्सप्लोर करायला, आणि नंतर मग डाव्या बाजूला येऊन किल्ल्याच्या आसपास तिथे असलेली मंदिर आणि कातळात खोदून जे काही गुहा किंवा जिना पायऱ्या केल्या त्या आपण पा चढून आपण सुळक्यापर्यंत जाणार आहोत. पण त्या अगोदर आपल्याला उजव्या हाताला जाऊन काही दारुगोळा साठवण्यासाठी ज्या काही खोल्या तयार केल्यात. मित्रांनो, कोथळीगड हा एक शस्त्रास्त्र साठा ठेवण्यासाठी किल्ला आहे. त्यामुळे ह्या किल्ल्यावरती अशा गुप्त काही गुफा आहेत, त्या आपण आज किल्ल्यामध्ये पाहणार आहोत. तर आपण इकडून सुरुवात करूया. आज किल्ला एक्सप्लोर करण्या अगोदर आपण इथे असलेल्या काकूंकडून आपण लिंबू सरबत पिऊया आणि नंतर मग किल्ला फिरायला जाऊया. किल्ला बघायला मोठा
किल्ला मोठा आहे ना बघायला.
आहे. इकडे काय आहे बघायला आपल्याला?
इकडं सगळी टाक पाण्याची खोल्या. आतमध्ये पण आहे ना खोल्या गोठ्यामध्ये.
इकडे गेल्यावरती
आतमध्ये इकडून गेला ना.
अच्छा, इथं ते मंदिर आहे ना.
हा ते अं, गोफा आहे ना.
अच्छा, गुफा
कसं
एक टेस्टसाठी दिलाय आपल्याला, चवीसाठी. छान झालं. हे कातळ खोदून तयार केलेली पाण्याची टाका आपण पाहतोय. जवळजवळ एका लाईनीमध्ये आपल्याला तीन पाण्याची टाकं पाहायला भेटेल आतापर्यंत, आणि अजूनही पुढच्या प्रवासात आपल्याला अशीच पाण्याची टाके पाहायला भेटतील. म्हणजे या गडावरती असलेल्या पाण्याच्या टाक्यावरून आपण एक गोष्ट लक्षात आणू शकतो की या गडावरती पाण्याचा तुटवडा भासत नसावा. आता हे पाणी, या गडावरचं पाणी पिण्यायोग्य नाही आहे, कारण या पाण्यावरती ना अशी शेवाळ किंवा तेलकट तेलकट असा तळ पदार्थ आपल्याला या पाण्यावरती पाहायला भेटतो. तर मित्रांनो, ह्या किल्ल्यावरची जी आपण कोठडी किंवा शस्त्रास्त्र साठा ठेवण्यासाठी जी काही दारुगोळा ठेवण्यासाठी खोली आहे ती आता आपल्याला पाहायला भेटते. तर त्या खोलीचा आतमधला व्ह्यूज काय आहे आणि आतमध्ये आपल्याला काय काय बघायला भेटतंय तर ते जाणून घेऊया. तर मित्रांनो, ही कोठडीची रचना बघता किंवा स्ट्रक्चर बघता तर ही दोन खोल्यामध्ये डिवाइड केली आहे. दोन खोल्यामध्ये एक वेगळी आहे, कारण ह्या दोन्ही अतिविशाल अशी गुफा आहे किंवा कोठडी आहे जिला दोन भागामध्ये असं विभागलेलं आहे. तर या भिंतीवरती चालत असताना मला इथे एक गोष्ट दिसली किंवा जे एक आकर्षण दिसलं ते म्हणजे इथं असलेली खोवणी. जसं की आपण एखादा अवघड गडाचा ट्रेक करतो तशा त्याच्या पायऱ्यांवरती आपल्याला खोवणी पाहायला भेटते. जर माझा तुम्ही गोरखगडाचा व्हिडिओ बघितला असेल त्यात तर मी ह्या खोवणीबद्दल बोललो आहे, तर त्या खोवणीचा वापर करत आपण किल्ल्याच्या सुळक्यापर्यंत पोचलो होतो. तशीच या गुफेमध्ये आपल्याला ह्या भिंतीवरून ये जा करण्यासाठी जर काही आपल्याला वरती पकडण्यास काही आधार वरती पकडण्यास काही जर काही आधार पाहिजे असेल तर आपण ह्या खोवणीचा वापर करून अशा पद्धतीने ये जा करू शकतो. आणि मी सुरुवातीला म्हणजे आपल्या गुफेमध्ये प्रवेश करतेवेळीच तुम्हाला म्हटलं की हे एक दारुगोळा साठवण्याचं कोठार आपल्याला पाहायचं आहे आणि आपण तिथे प्रवेश केला आणि भिंतीवरून आपण फिरत होतो. तर भिंतीवरून फिरता फिरता असा सीन झाला की माझ्या बॅगेतली जी माझ्यासोबत सेल्फी स्टिक होती ते खाली पडलं गो म्हणजे आतमध्ये. तर आता मी ती न्या ती घेण्यासाठी मी आता खाली उतरलो, उडी मारली. तर इथे ह्या गुफेमध्ये आता आपण जी गुफा पाहतोय हे धा हे दारू साठवण्याचं किंवा दारुगोळा साठवण्याचं कोठार आहेत. या पडलेल्या दगडावरून आपण एक अंदाज बाळगू शकतो की इथे एखादा दगडी जिना असावा, त्याच्या साहाय्याने आपण या कोठडीत चढ उतार करू शकतो. पारेकरांसाठी बसण्यासाठी केलेली गुफा, कातळ फोडून तयार केलेली आपल्याला गुफा पाहायला भेटते. तर मित्रांनो ती गुफा पाहू आणि नंतर पुन्हा एकदा आपल्या प्रवासाला मार्गस्थ होऊ. अशी गुफा बघताय तर ही गुफा आहे ना चिनी आणि हातोड्याने तयार केलेल्या गुफा आहेत आणि जेवढ्या काही पाण्याच्या टाक्या आहेत ते देखील अशाच तयार केलेल्या आहेत. चिनी आणि हातोडीच्या साहाय्याने आपल्याला गडावरती प्रत्येक गडावरती अशा काही गुफा तर आणि पाण्याचे टाके पाहायला भेटतात.
आता ही जी पाहतोय ही या गडाची तटबंदी आहे आणि आता ही तटबंदी पूर्ण पडक्या अवस्थेत आपल्याला पाहायला भेटते. हा पूर्ण ढासळून पडलेली आहे, कारण इथला पूर्ण भाग आहे तो सगळा असा ढासळून पडलेला आहे आणि आपल्याला काही दगडे आपल्या इथं पाहायला भेटतात. ही जागा प्रत्येकाला माहीतच आहे का असं माहीत नाही, पण पण मी आज तुम्हाला दाखवणार आहे. ही आहे अज्ञात गुहा. मी आतापर्यंत बरेचसे ब्लॉग्स पाहिले कोथळीगडाबद्दल किंवा वाचलं, तर ह्या गुफेचा इथे उल्लेख नाही आहे. तर ते मी आज तुम्हाला त्या गुफेचं माहिती करून देतो. हे पाषाण तोडून तयार केलेली गुफा आहे, आपल्याला पाहायला भेटते. मला माहीत नाही आपल्याला या संदर्भात काही माहिती आहे की नाही, पण आपण आहे ना ही आज गुफा पाहणार आहोत आणि मी तुम्हाला याची माहिती देणार. म्हणजे कोथळीगडाला आपण जर भेट दिला तर ही गुफा पाहायला विसरू नका. गुफेवरती चढण्यासाठी ना आपल्याला इथे असे पायी ठेवण्यासाठी बऱ्यापैकी असे कातळ खोदलंय, तर त्याचा वापर करायचा आपल्याला. खूप इझी आहे चढणं. आपण आता ना कोठडीत प्रवेश केलाय आणि मी तुम्हाला म्हटलं की ह्या ज्या खोल्या बनवल्यात किंवा पाण्याचे टाके बनवल्यात, ही चिनी आणि हातोडीच्या साहाय्याने बनवल्यात. आपल्याला हे चिनी आणि हातोडीचे वार आपल्याला ह्या दगडांवरती पाहायला भेटतात. तर या खोलीचा वापर मी दोन अंदाजे लावलेत. या खोलीचा वापर कशासाठी केला असावा? एक अंदाज म्हणजे जर आणीबाणीची परिस्थिती उद्भवली तर एक दहा ते पंधरा जणांची तुकडी या गुफेमध्ये आरामशीर लपू शकतं. आणि दुसरा अंदाज बोलाल तर ही हा किल्ला जो शस्त्रागार साठा आहे, शस्त्र साठवण्यासाठी बांधलेला किल्ला आहे, तर इथे दारुगोळा देखील लपवता लपवता येत असावा. हे जे आपण पाहतोय, हा हे जे पाषाणात जे आपल्याला खोदीव काम करायला भेटलंय, तसंच त्या बाजूला पण आहे देखील. हे बघा, हे बघा, इथे इथे पाहायला भेटतंय समोरासमोर. म्हणजे याचा वापर आहे ना, एखादा बोला ना एक लाकडी स्तंभ किंवा लाकडी बांबू, हा एक लाकडी स्तंभ इथे टाकला असावा.
गुप्त गुफा पाहिली आणि त्या बाजूने पुढे आलो तर आपल्याला इथे भैरवनाथाचं मंदिर पाहायला भेटते आणि बाजूला असलेली गुफा, गडावरची सर्वात मोठी गुफा आपल्या इथे पाहायला भेटते. आणि इथे एक आपल्याला गडाचा दुसरा दरवाजा पाहायला भेटतोय. हा इथे हा दरवाजा आहे तो आपण खाली जाऊन बघूया. हा एक आपण पेठ गावातून सुरुवात केली किल्ल्याला यायला. आता हा गडाचा दुसरा दरवाजा आहे आणि ह्या दरवाजातून बघाल ना तर गडाची तटबंदी आपल्या शाबूत परिस्थितीत पाहायला भेटते, म्हणजे अगदी व्यवस्थितरित्या पाहायला भेटते. ही या गडाची तटबंदी आहे आणि हा दरवाजा आहे. आपण जो दरवाजा पाहिला तो म्हणजे आपण पेठ गावातून पुढे आलो आणि महादरवाजा आपण पाहिला. त्यानंतर हा एक दरवाजा आहे. हा मला वाटतं हा चोर वाट असावी, कारण प्रत्येक किल्ल्याला एक चोर दरवाजा असतोच. जर आणीबाणीच्या परिस्थितीत जर गडावरून जर आपल्याला पळायचं पलायन करत करता यायचं असेल तर आपण अशा किल्ल्या अशा दरवाजांचा वापर करू शकतो. आपण आलो आहोत आता गडाच्या एकमेव बुरुजावरती. हा संपूर्ण किल्ल्यावरती सर्वात जर काही तटबंदीशी शाबूत असलेला जर बुरुज बोलायचं झालं तर हा एकच मला बुरुज इथे या किल्ल्यावरती पाहायला भेटला. आणि ह्या बुरुजावरती अजून एक गोष्ट आहे, ती म्हणजे इथे गुफा पाहायला भेटते.
भैरवनाथाचं मंदिरात जाऊन दर्शन घेऊन बाजूला असलेली गुफा पाहिली. आता आपल्याला कातळ कोरून तयार केलेल्या पायऱ्यांचा वापर करत किल्ल्यापर्यंत जायचं आहे. तर किल्ल्याच्या सुळकेवर जाण्यासाठी हा इथून रस्ता मार्ग तयार आहे. इथं दिवा वगैरे ठेवण्यासाठी केलेली गुफा असावी छोटीशी, तसंच संरचना दिसते त्याची.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा नमो पार्वती पते शिव हर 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 जय श्रीराम.
जय, जय, जय सो महादेव, महादेव, जय श्रीराम.
आता आपण कोथळीगडाच्या सुळक्यावरील किल्ल्याच्या दरवाजावरती येऊन पोहोचलोय. आता हा पाठीमागचा दरवाजा बघू शकता, हा सुळक्यावरील दरवाजा आहे. इथून आपण प्रवेश केल्यानंतर आपल्याला संपूर्ण सुळक्यावर सुळक्यावरून आसपासचा प्रदेश पाहता येतो. तर ह्या दरवाजाचं नाव इथे काही नाही आहे, पण इथे असलेल्या एक सांकेतिक खूण किंवा इथे असलेल्या वाघाच्या चिन्हावरून आपण ह्याला वाघ दरवाजा असं देखील संबोधू शकतो. शिवाजी महाराजांच्या काळात या किल्ल्याचा उपयोग शस्त्राचा साठा ठेवण्यास करत असत. संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत या किल्ल्याला फार महत्त्व होते. नारोजी त्रिंबक हा गडाचा किल्लेदार रसद व दारुगोळा जवळील गावातून मिळवण्याकरिता गेला होता. गडावरील त्याचा माणूस मानकोजी पांढरे याच्या ताब्यात त्याने गड दिला. शिवकाळात स्वराज्याचा मुन्शी असणारा काजी हैदर संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत औरंगजेबाला फितूर झाला. त्याने मानकोजी पांढरे यांना फितूर केले आणि रात्रीच्या काळोखात मानकोजी पांढरे यांनी अब्दुल कादर व त्याच्या सैन्याला हे आपलेच लोक रसद घेऊन आले आहेत असे सांगून गडात प्रवेश दिला. त्यांनी गडावरचे सैन्य कापून काढले. हा किल्ला जिंकल्याबद्दल औरंगजेबाने अब्दुल कादरला सोन्याची किल्ली भेट दिली. या किल्ल्याचे मुत्तेल फतेही असेही नामकरण करण्यात आले. फितूर झालेल्या काजी हैदरला सत्तर हजार रुपये बक्षीस देण्यात आले. नारोजी त्रिंबक या शूरवीराने हा किल्ला परत जिंकून घेण्याचा अयशस्वी प्रयास केला. त्या प्रयत्नात त्याचे सर्व सैन्य कापले गेले.
फायनली मी येऊन पोचलोय कोथळीगडाच्या सुळकेवरती. पंधराशे एकसष्ट फूट उंच असा हा किल्ला आणि हा गिरिदुर्ग प्रकारात मोडणारा किल्ला असून या किल्ल्याची सध्याची अवस्था आता पडीक स्वरूपात पाहायला भेटते. काही तटबंद्या कोसळल्यात, बऱ्यापैकी पडझड झालेली आहे. असं स्वरूप आपल्याला ह्या कोथळीगडावर पाहायला भेटतं. संपूर्ण गड आता आपण एक्सप्लोर केला. आता आपण गड उतार होतोय आणि मित्रांनो, व्हिडिओचा शेवट देखील मी आता गड उतार झाल्यावरतीच करणार आहे. तर आपल्याला हा किल्ला आपला बऱ्यापैकी आता बघून झालाय आणि आता आपण होतोय गड उतार. सो स्वराज, तुला आतापर्यंत कसा वाटला गडाचा हा ट्रेक?
अरे बापरे, मी सांगू? <laughs> अरे खतरनाक आहे राव, एकदम मस्त वाटलं आणि भीती जाम वाटली बेकारवाली एकदम. बघू आता नेक्स्ट टाइम पुढचा किल्ला नक्की करू.
आपण आता गड उतार होतोय आणि संपूर्ण किल्ला आपण एक्सप्लोर केला. अज्ञात जागा, अज्ञात गुहा, आपण गडावर असलेले बा सगळ्याच गोष्टी आपण एक एक करून बारकाईने नज बारकाईने पाहिल्या आणि त्यांना त्यांना अनुभवल्या. तर मित्रांनो, आजचा हा अनुभव किंवा आजचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Bhavesh Kadam vlogs YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला भेटेल. चला तर मग मी आता तुमची रजा घेतो. भेटूया एका अशाच नवीन थरारक व्हिडिओ घेऊन आणि अज्ञात किल्ल्यावर जाऊन तिथल्या संपूर्ण माहितीविषयी आपण जाणून घेऊ. चला तर मग आता मी तुमची रजा घेतो. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.